आणि अपक्ष तुम्हाला बरोबर काम करसो म्हणे. आणि फक्त फिरणारच नाही तर जयवंत पाटील साहेबने बी तुम्हाला परवानगी नाही म्हटलं. हे हे जे चर्चा झाली या चर्चेत पण आमचे माझं सगळं कुटुंब त्यावेळेस हजर होतं. ज्ञानेश्वर आबांबाबत म्हणजे काही सांगायची गरजच नाही. ओपन सांग, मी नाही ते शांभव, शांभव राहते एक कोटी दिसू. मग या सगळं असं मनमा एक उमेदवार देवांबाबत ठरेल होतं का हो? त्यांच्यासाठी मोर्चा काढायला गेलो, पोलीस प्रशासनाच्या विरोधात आणि सत्तेच्या विरोधात भूमिका घेतली. अशा या तुमच्या निष्ठावंत कार्यकर्ता, तुमच्या कुटुंबात.
आणि म्हणून मी आज या तालुक्याला दिशा देण्याच्या संदर्भामध्ये या माझ्या भूमीतून, त्या मातीत माझा जन्म झालेला आहे.